सगळं हँडक्राफ्ट आहे.
हे आपण
पोराची इच्छा हेलिकॉप्टर मध्ये बसायची पूर्ण झाली.
श्री आज हेलिकॉप्टर मध्ये बसला.
बाप रे, चक्का श्री हेलिकॉप्टर मध्ये बसला.
येस, वारणा निरीक्षण
वाव,
कसलं सुंदर आहे. आणि थोडा थोडा पाऊस पण येतोय.
कसं वाटतंय?
तर मंडळी आता आपण आलेलो आहोत तबक उद्यानच्या इथे आणि बघूया, पहिल्यांदाच आम्ही इकडे आलोय. म्हणजे पन्हाळ्यावर आलोय पण खूपदा येऊनही पूर्ण पन्हाळा कधीच पाहिलेला नाही, पण थोडासा वेळ होता सो म्हटलं बघूया तबक उद्यान कसं आहे ते.
वेळ पुरत नाही. हो चला,
आणि मग मग
पाऊस आलाय, चला. आग दरवाजा आहे.
वाघ दरवाजा. तर हा वाघ दरवाजा आहे. पर हेड टेन कसलं सुंदर टेक्स्चर हे, निसर्गाची किमया.
<laughs> ग्रीन ग्रीन.
तर आता तबक उद्यानाकडे आम्ही जातोय. खरं तिकीट मोठ्यांना दहा रुपये आणि इथे हे असं आहे बघा, कसं म्हणजे गुफेसारखं आणि टेक्स्चर तर खूप सुंदर आणि याच्यावरती झाडं आहेत.
हो,
मग आता असला पक्षी येतोय,
सहर्ष स्वागत.
कसला आहे सांगू, त्याचा पिसारा होतोय मोरासारखा.
हा होय, चला.
हम्म, मी बघितलंय फोन मध्ये तो.
काय बाळा इथं?
गड आहे.
पन्हाळा बघा, इथे पन्हाळा गडाची प्रतिकृती त्यांनी क्रिएट केला.
हा
कसलं सुंदर दिसतंय हे.
हो ना, एका नजरेत आपल्याला सगळं लक्षात येत आहे ना.
कुठे काय काय आहे ते सगळं.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
तबक उद्यान एवढ्यांदा आलोय पण फर्स्ट टाइमच आलोय आपण आतमध्ये, आहे की नाही?
आता उद्यान म्हटलं की मग काय स्त्रीचं तर विचारायलाच नको. घसरगुंडी, सीसॉ बरंच काही आहे, त्यामुळे मग लगेच तो लागला खेळायला. त्याला आवाज देऊन देऊन थोडा वेळ खेळू दिला आणि त्यानंतर म्हटलं चल आता पुढे बरंच काही बघायला. आणि इथं सगळी माहिती दिलेली आहे त्यांनी काय काय आहे इथे ते. त्याच्यामध्ये फ्लावर पण आहे.
हम्म, अरे वा,
कमळाचं आहे वाटत.
नाही कमळ नाहीये.
आणि ताजं ताजं कोणतरी ठेवलंय.
तर या बाजूला दिसत असेल बाल उद्यान आहे आणि आणखी बरेचसे पक्षी वगैरे इथे तुम्हाला पाहायला मिळतात. तर चला आतमध्ये बघूया. आमचा सगळा ओढा श्रीचा बाल उद्यानाकडेच आहे.
चल. <laughs>
पिल्लू,
A few moments later.
तर श्रीने मस्त खेळला इथे, पण खूप जास्त ते मोठा vlog होतो त्यामुळे आम्ही अतिशय आटोपतं घेतलं. तर इकडे मस्त खेळून झालंय त्याचं, आता पुढे निघालोय आम्ही. इकडे काय पिण्याचं पाणी, मला वाटतं इथून व्ह्यू दिसत असेल ना.
हम्म व्यू आहे.
प्लास्टिक पिशव्या टाकाऊ पदार्थ कचरा कुंडीत टाका. वारणा परिसर,
एक मिनिट. हम्म
वारणा निरीक्षण,
वाव,
कसलं सुंदर आहे. आणि थोडा थोडा पाऊस पण येतोय.
कसं वाटतंय? <laughs>
खूप सुंदर, खूप सुंदर.
पण कसं
पूर्ण परिसरावर इथं देखरेख करतात ना.
खूप छान. हो ना, टेहळणी करण्यासाठी पण
टेहाळणी अप्रतिम, शेवट लय भारी.
फोटो घेऊया.
खरंच कोल्हापूरला दोन्ही हाताने निसर्गाने भरभरून दिलं याची प्रचिती पुन्हा एकदा आली आणि हे सगळं निसर्ग सौंदर्य डोळ्यात साठवून घ्यावं की काय, इतकं ते देखणं आहे.
तर आता आपण आलोय पक्षीतीर्थ तबक उद्यान निसर्ग माहिती केंद्र इथं, आणि इकडं vlog अपलोड करायचं काम चालू आहे. तोपर्यंत मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो अशा पद्धतीने.
मी सगळं बघितलंय, काय दाखवायची गरज नाही आहे.
होय, तू बघितलास? हा सांग बाळा, ये माहिती. त्या परिसरात आढळणारे प्राणी वेगवेगळे, हे बघा इथं थोडक्यात त्यांची माहिती बऱ्यापैकी दिलेली आहे. उदमांजर सुद्धा या परिसरात सापडतं बघा, भेटतं. पन्हाळगड व पन्हाळा आढळणारे सस्तन प्राणी कोणकोणते बघा, म्हणजे बिबट्या सुद्धा आढळतो. हे सरपटणारे प्राणी, हा पक्षी वैभव.
वाईल्ड ॲनिमल कोणकोणते आहेत त्याविषयीची सुद्धा इत्यंभूत माहिती इथं लिहिलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी प्रतिकृतीसुद्धा साकार.
मसाई पठारावर दिसणारा किल्ला. पण मसाई पठारला जायला आपल्याला.
आपण जसं कास पठार पाहण्यासाठी आवर्जून ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जातो, कारण तिथे फुलांनी आच्छादलेला तो सगळा पठाराचा परिसर खूप सुंदर वाटतो. अगदी तशाच पद्धतीने मसाई पठारसुद्धा बहरतं ऑगस्ट महिन्यामध्ये आणि त्याविषयीची माहिती, तिथले पक्षी, प्राणी आणि फुलं ही सगळी माहिती इथं दिलेली आहे.
तिकडे काय बघायला
मसई पठार बघा, आपल्याला इथे जायचं आपण.
ते बघूया, हे बघूया.
सगळं बघितलं.
अरे अरे
आता दिसलं, वापस बघितलं होतं.
होय, घाबरलास?
हो.
तसं करून चला,
एवढं घाबरलो.
श्रीचा पूर्ण फोकस आज दातावरती आहे, कधी पडतोय ते
कारण ते एखाद्या कुठंतरी ह्याच्यावरती टिकलेला आहे दात.
पडलं.
पण ते कॉन्स्टंट चालू आहे, माझा दात पडला, माझा दात पडला, माझा दात पडला.
हम्म कुठं पडला दात? हालतोय बाळा पूर्ण. हा पूर्ण निघायला झालं.
ते नवल झालंय अक्षरशः. नवल कसं पहिला दात आहे ना, त्यामुळे ते त्याच्यासाठी इतकं ते स्पेशल.
हा कुतूहल आहे ते.
हा कॉन्स्टंट आज दिवसभरात एकूण एकशे वीस पंचवीस वेळा ऐकलंय, दात पडला, माझा दात पडला, बघितलं की असतंय. <laughs> आता इथे तुम्हाला दिसत असेल तर सगळ्या पक्ष्यांचे कोणकोणते पक्षी इथं या तबक उद्यानात ते सगळे त्यांनी लिहिलेले आहेत आणि
हम्म आढळतात.
दिसून येतात. माझी माझी पण डिक्शनरी खूप जास्त मोठी आहे.
होय, ते एकशे वीस पंचवीस वेळा का म्हणले, शंभर पेक्षा जास्त का म्हणली नाही? हा एकशे पंचवीस काउंट केले का?
माझ्या भावना अनावर झाल्या होत्या ते.
पण तोच आकडा कस काय सुचला एकशे वीस पंचवीस?
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला? मी म्हणेन, मी हजारदा म्हणेन, what is your problem? Tell me, tell me, tell me.
हे पक्षी दाखवतो इकडे
नाही नाही, विषयांतर का केलं?
पक्षी नाही, मला भारी वाटलं की ते एकशे वीस पंचवीस वेळा, म्हणजे मला वाटलं काउंट बिउंट केलं काय ते.
विषयांतर का केलं? होय असं का? म्हणजे तुम्ही जेव्हा काउंट करता तेव्हा प्रत्येक वेळेस असं मोगम बोलता तेव्हा ते काउंटच केलेलं.
अंदाजे ठीक आहे, पण शंभर वेळा अंदाजे दोन चार वेळा असं ठीक आहे. एकशे वीस पंचवीस म्हणजे काय?
अरे ते तितक्यांदा मी ऐकलंय ना, कितीतर वेळा ते इरिटेट झालं मला.
बर बर, छान छान. जे पक्षी आपण पक्षी निरीक्षण करणार आहोत आपण, चला या बघूनच जायचं आता पक्षी.
चला आपण पाहिला होता ना, किती क्यूट होता रे,
चला
खूप भारी एक झाला.
पण तो पप्पा येईपर्यंत उडून गेला.
बघूया, शोधल्याशिवाय बघितल्याशिवाय जायचंच नाही आता.
होय, शोधल्याशिवाय का बघितल्याशिवाय?
मला बघायचं आहे.
अहो तिथे एक पक्षी आहे ते बघा, खूप वेळ निरीक्षण करा, झूम करा इथूनच, ते उडून जाईल जवळ गेलं.
काय वाव, श्री बघ लवकर.
इथं आलाय आता.
हो बघा, हे आमच्या स्पर्धेमुळे का असणार काय का असणार, पण पक्षी निरीक्षण झालं आज खऱ्या अर्थानं.
आणि खरं म्हणजे ना स्त्रीला आम्ही खूप सारे पक्षी इंट्रोड्यूस करून दिले, पण ते कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करेपर्यंत उडून जातात, त्यामुळे
तीन बघितले, तीन.
हा ते एक मिनिट एक मिनिट तिकडे काय आहे, थांब थांब.
एखाद दुसरंच मी दाखवले.
खूप छान छान पक्षी आहे तिथं, आणि ते पक्षी निरीक्षण आज पहिल्यांदा एवढं बारकाईने केलंय आम्ही.
हो ना, स्त्रीसाठी तरी.
हो श्री तर आवर्जून बघत.
आणि काही काही आहेत ना, झाडाचा बुंदा आहे ना, ते तसं सर्कल करून त्याच्यामध्ये सेम तशा कलरचे पण आहेत, है ना श्री?
हो हो श्री आणखी पक्षी दिसला तर सांग मला.
श्री खूप एक्साइटेड आहे पक्षी. आणि काय म्हणतोय माहिती का?
हो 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 हा.
ते बघा गुफा गुफा.
गुफा कुठं आहे, कुठं आहे दाखव.
खड्डा बघा ते.
हो
आणि त्याचं काय आहे माहिती का, तो म्हणे अरे ते असं म्हणतील काय मग की थांबा माझी सेल्फी घ्या म्हणून असं करतील काय म्हणे.
सेल्फी.
कसं श्री कसं चला
ते बघ ना खड्डा.
बापरे श्री
हम्म, बघ बघ
कसं होते पाय
बघ बघ बघ.
गुफा अनसीन. चला
हालतच नव्हता दादा.
बघू शकता वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज कसे येत आहेत.
आणि या इथं पिवळी गुलाबी रानफुलं उमलली आहेत, किती सुंदर दिसत आहेत पाहू शकताय. आणखी त्याला छानपैकी कळ्या सुटलेल्या आहेत आणि सगळा परिसर इतका मोहून टाकणारा वाटतोय.
नाही उडवणार.
खायलीस बचपन में खो गए हे.
<laughs> एवढा गॅप का होता? बचपन में खो गए हे. श्रीने मला दिली, हम्म त्याने एक खाल्ली, दोन खाल्ल्या आणि एक शेवटी त्याला माझी दया आली.
होय चिंच घेतली असेल तू. <laughs> चलो भागू.
पडाल पडाल हळू.
ए, दोघं दोघं पॅन्डल मारू शकताय तुम्ही. तुम्ही दोघं जण खेळा, एक जण पुढे एक पाठीमागे. चला
तर हँडक्राफ्ट आहे आणि खूप सुंदर सुंदर अँटिक असे पीसेस आहेत. तर बघूया थोडस ओव्हरव्ह्यू.
हम्म चला.
हे बाज आहे ना,
हो सगळं हँडक्राफ्ट आहे.
हे आपण ना नरसोबाच्या वाडीला बघितलं होतं.
हा
मग बाकीचे घे. हा हा घ्यावा लागल मग तुला. मग मग हंड्रेडचा तर घे फक्त.
ते छान दिसतंय बघा ठेवायला.
हंड्रेडचा फक्त बुर्ज खलिफा.
आपलं स्वतःचं घर झालं ना मग घ्यायला जमते.
हम्म
पाचशे वेगवेगळ्या डिझाईन्सच्या लाकडी वस्तू, त्यानंतर अँटिक पीसेस, त्यानंतर पर्स, घरात ठेवण्यासाठी शोभेच्या वस्तू, नेकलेस, त्यानंतर आपल्या हातामधले ब्रासलेट, असं खूप काही वेगवेगळं त्यांनी म्हणजे अगदी क्रिएटिव्ह आहे सगळं. आणि तिथं गेल्यानंतर असं वाटतं की हे घेऊ की ते घेऊ, कारण सगळ्या गोष्टी म्हणजे की होल्डरपासून घरात लागणारी प्रत्येक गोष्ट त्यांनी ठेवलेली आहे आणि ते इतकं सुंदर दिसतंय, कारण की त्याच्यावर केलेली कलाकुसर तर अप्रतिम आहेच, पण ते लाकडापासून बनवले आणि त्यातल्या त्यात बऱ्याचशा वस्तू या सागाच्या बनवलेल्या होत्या, त्यामुळे त्या खूपच उठून दिसतात.
काय झालं?
धरून बसायचं असतंय. ओ आम्हाला पण न्या सोबत, मला पण बसून न्या एवढ्या उंच. बापरे. हं? पोराच्या हेलिकॉप्टर मध्ये.
त्याला त्याच्यात बसायचं म्हणत होता, असं म्हटलं चला, लहान मुलांची इच्छा असते आणि हेच वय आहे ना, आपण थोडी बसू शकणार.
<laughs>
म्हणजे मुलांची
नाही, इच्छा असेल तर बसू शकतो.
मला कसलंच ते हे होत नाही, सहन होत लगेच हे व्हायला सुरू.
सहन होत नाही. हो. हम्म. फायनली त्या पोराची इच्छा हेलिकॉप्टर मध्ये बसायची पूर्ण झाली.
श्री आज हेलिकॉप्टर मध्ये बसला.
बापरे, चक्का श्री हेलिकॉप्टर मध्ये बसला.
येस,
पेट्रोल संपलं या खाली हेलिकॉप्टर. काय गुड न्यूज आहे?
दात पडलेला आहे.
हो बघू.
श्रीचा पहिला दात पन्हाळ्यावर पडला.
पन्हाळ्यावर पडला. अरे, आणि ऑलरेडी मागून आलेला होता. किती खुश आहे, आनंदी आहेस का आता?
हम्म कसं दिसायला बघा, रक्त
नेहमी चालू होत.
जीभ लावू नको.
<laughs> नाही बाळा, पाठीमागून आलाय ना दात.
रक्त निघाले का? रक्त निघाले का बघूया.
हा निघाले थोडं.
हातातला दाखव मला.
हातातला दाखव. काय करणार या दाताचं?
पुरायचं
जपणार मी.
जपून ठेवणार आठवण म्हणून. <laughs>
पुरायचा असतो बाबू,
मी नाही ठेवणार.
लकडी घालत जायचं आणि पुरायचं.
फायनली एकदा मोजणी म्हणजे काउंटिंग बंद झाली तुझ्या.
बाप रे बाप.
<laughs> कालपासून सारखं. दोन घ्या.
रक्त निघाले का उद्या?
श्रीच श्रीची पण थालीपीठ आलेली आहे ना.
तो पण मी माझं त्याला भरवत मी पण खाल्लं.
हो, आणि इकडे माझं तर फिनिश होत आलेलं आहे.
चला
वन थ्री थ्री म्हणलंच नाही.
वन थ्री म्हणलं.
<laughs>
वन थ्री म्हणलं मासे येत नाही का?
तर चला, पेटपूजा झाली आहे, आता घराकडे निघू, कारण आपल्याला बरीचशी कामं आता वाट पाहतायत.
हा,
आणि आजचा ब्लॉग थोडा लेट झाला त्यासाठी क्षमस्व, कारण थोडं होतं बघा इकडे तिकडे नाही का, जेव्हा प्रवासात असतो नेटवर्क इश्यू बरंच असतं.
प्रवासात थोडं लेट होत. हा
आता घरी जातो आणि पटकन ब्लॉग एडिटिंगला घेते, म्हणजे उद्याचा तरी वेळेत यावं.
चला चला.
खूप गोंधळ आहे इथं, आवाज जात. आलोय आम्ही घरी. पूर्ण रस्ता भरत परत शूट घेतलंच नाही, कारण घर जवळ करणं महत्वाचं होतं.
हो, पाऊस पण थोडा थोडा येत होता, त्यामुळं शूट घेण्यापेक्षा म्हणलं आपण लवकर घर गाठलेलं आणि दिवसाबरोबर आलोय बघा आम्ही.
हा, घरी पोहोच. होय, आता बरोबर डॉट सहा वाजतात आणि त्या टायमिंगलाच घरी पोहोचलोय आपण, है ना.
हा
खरं तर थोडं अगोदर आम्ही जायला पाहिजे होतं, पण श्रीची शाळा आणि याची ड्युटी यामुळे थोडंसं ते
हा तेच ना. <laughs> हा तेच ना. त्याची शाळा सुटली साडेतीन ला का साडेबारा, सॉरी शनिवार साडेबाराला सुटली आणि मी जवळपास साडेचार वाजता मी साडेचार वाजता साडेचारला आलो.
नाही ना, शनिवारी कुठे साडेबारा, तो लवकर आला पण तुम्ही खूप लेट आला, साडेचारला आला.
त्याच्यामुळे कसं इथलं आवरून वगैरे जायला बराच वेळ झालेला आम्हाला.
पाच हाच टाइम झालेला, सहा वाजत आले असतील ना, साडेपाच फार फार.
हम्म हो, एवढ्या उशिरा गेलेलो तरी आम्ही वेळेत पोहोचलो. हो.
सो चला आता निघतो घरात जाऊन एंड करू, है ना.
हा
तर चला, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. I hope आवडला असेल, काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न केला आहे. सो आवडला असेल तर लाईक करा, त्यासोबत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर पण हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. आणि तबक उद्यान आवडलं का ते पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत.
हा
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.